Mortgage mortgage हा शब्द आहे तो गहाण किंवा गिरवीसाठी आहे आणि तो इमूवेबल प्रॉपर्टीसाठी आहे. उदाहरण घेतलं तर एने बीकडून लोन घेतलं, बी ही बँक आहे, बँकेकडून लोन घेतलं तर ए काय करतो, as a security for the लोनसाठी त्याचं जे घर आहे तो बँकेला गहाण देतो. आता ते घर ज्यांनी व लोन घेतलं, बरोबर आहे, त्याच्याच ताब्यात राहील, त्याचे डॉक्युमेंट बँकेच्या ताब्यात राहतील. म्हणजे हाऊसिंग लोनसाठी असं करतात. हा मेन डिफरन्स, मेन पॉईंट काय आहे, इमूवेबल प्रॉपर्टीवर हे लोन गेलं जा घेतलं जातं. आता Pledge आणि Pledge हा जो आहे तर तारण ठेवणे. तारण म्हणजे काय, लोन अमाऊंटसाठीच तारण ठेवली जाते. Pledge हा शब्द आहे तो मुव्हेबल प्रॉपर्टीसाठी वापरला जातो. उदाहरण घेतलं तर एने बीकडून लोन घेतलं तर त्याचे सिक्युरिटीसाठी ए त्याच्याकडचे कुठलीही मुव्हेबल प्रॉपर्टी त्याला तारण म्हणून बी बॅ बीच्या ताब्यात देतो. म्हण आणि जी मुव्हेबल प्रॉपर्टी असते ती त्याच्या ताब्यात असते आणि जोपर्यंत लोन पेड होत नाही, रिटर्न होत नाही, तोपर्यंत ती प्रॉपर्टी बीच्याच ताब्यात असते. म्हणजे लोन ज्यांनी दिले लेंडरच्याच ताब्यात असते. हा जो मेन डिफरन्स आहे, Mortgage आहे मुव्हेबल प्रॉपर्टीसाठी, Pledge हे मो मुव्हेबल प्रॉपर्टीसाठी आहे. ह्याच्यात लोन अमाऊंट त्याच्याच ताब्यात असते बरोबरच्या आणि ह्याच्यात लेंडरच्या ताब्यात असते.